नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन घटक पहिला समरूपता सिमिलॅरिटी या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. पुढील उपघटक तीन समांतर रेषा आणि त्यांच्या छेदिका यांचा गुणधर्म, Property of three parallel lines and their transversal हा गुणधर्म आपण पाहणार आहोत. पाहूया काय आहे तो गुणधर्म तीन समांतर रेषा त्यांच्या छेदिकांचा. रेषा एल समांतर रेषा एम आणि समांतर रेषा एन या तीन समांतर रेषांची टी वन ही छेदिका या तीन रेषांना छेदत असेल तर त्यांच्या आंतरछेदांचे गुणोत्तर ए बी भागिले बी सी हे गुणोत्तर त्याच तीन समांतर रेषांना टी टू सारखी छेदिका छेदत असेल त्यांच्या होणाऱ्या आंतरछेदांचे गुणोत्तर पी क्यू भागिले क्यू आर पहिल्या गुणोत्तराबरोबर असतं ए बी भागिले बी सी बरोबर पी क्यू भागिले क्यू आर. म्हणजे तीन समांतर रेषांनी एका छेदिकेवर केलेल्या आंतरछेदांचे गुणोत्तर हे त्या रेषांनी दुसऱ्या कोणत्याही छेदिकेवर केलेल्या आंतरछेदांच्या गुणोत्तरा एवढे असते. या ठिकाणी हा पक्ष आहे. रेषा एल समांतर रेषा एम समांतर रेषा एन या ठिकाणी टी वन आणि टी टू त्यांच्या छेदिका आहेत. टी वन ही छेदिका त्या रेषांना ए बी आणि सी या बिंदूत छेदते आणि टी टू ही छेदिका पी क्यू आणि आर या बिंदूत छेदते. साध्य ए बी भागिले बी सी बरोबर पी क्यू भागिले क्यू आर हे दाखवायचं आहे. अत्यंत सोप्या पद्धतीची सिद्धता आहे. रेख पी सी या ठिकाणी काढलेली आहे. या ठिकाणी रेख पी सी रेषा एमला डीमध्ये छेदते. त्रिकोण ए सी पीमध्ये ही बी डी ए पीला समांतर आहे. म्हणजे प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार ए बी भागिले बी सी बरोबर पी डी भागिले डी सी प्रमाणाचे मूलभूत प्रमेय पहिलं. त्याच पद्धतीनं त्रिकोण पी सी आरमध्ये सी पी आर किंवा पी सी आरमध्ये डी क्यू समांतर आर सी प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार इथं सुद्धा या ठिकाणी पी डी भागिले डी सी बरोबर पी क्यू भागिले क्यू आर प्रमाणाचं मूलभूत प्रमेय पहिलं आणि दुसरं याची पहिल्याची उजवी बाजू आणि दुसऱ्याची डावी बाजू समान आहे. म्हणून एक आणि दोनवरून ए बी भागिले बी सी बरोबर पी डी भागिले डी सी बरोबर पी क्यू भागिले क्यू आर. ओके, अशा पद्धतीने हे हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. मग ए बी भागिले बी सी बरोबर पी डी भागिले डी सी असणारच. ओके, Property of the three parallel lines and their transversal theorem: the ratio of the intercepts made on a transversals by three parallel lines is equal to the ratio of the corresponding intercepts made on any other transversal by the same parallel lines. This is diagram. From diagram given, line L parallel line M parallel line N, T one and T two, T one and T two are transversals, intersects the lines in point A, B, C, and T two intersects the lines in the point P, Q, R. Okay. To prove B C upon Q R, B A B upon B C is equal to P Q upon Q R. A B upon B C is equal to P Q upon Q R. Proof: draw a segment P C which intersects line M at point D in triangle A C P, B D parallel A P. From by basic proportionality theorem, A B upon P Q is equal to P D upon D C. Using by basic proportionality theorem in triangle A C P, A B upon P B C is equal to P D upon D C. Okay, this is first statement. In triangle C P R, here D Q parallel C R. By basic proportionality theorem, P D upon P D upon D C is equal to P Q upon Q R. P D upon D C is equal to P D P Q upon Q R. P Q upon Q R. This is second basic proportionality theorem. From first and second, A B upon B C is equal to P D upon D C is equal to P Q upon Q R. Okay, that means this is from first and two. Okay, uh, that means A B upon B C is equal to P D upon D. A D upon B C is equal to P Q upon Q R, P Q upon Q R. Okay. सराव संच यानंतर एक पॉईंट दोन आपण सोडवणार आहोत. Practice set number one point two. खाली काही त्रिकोण आणि रेषाखंडांच्या लांबी दिल्या आहेत, त्यावरून कोणत्या आकृतीत किरण पी एम हा कोन क्यू पी आरचा दुभाजक आहे? Given below are some triangles and length of the line segment. Identify in which figures ray P M is the bisector of angle Q P R. या ठिकाणी त्रिकोण पी क्यू आर हा दिलेला आहे. त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन क्यू पी आरचा दुभाजक पी एम आहे. कोन दुभाजकाच्या गुणधर्मानुसार या ठिकाणी पी क्यू पी क्यू भागिले पी आर, पी क्यू भागिले पी आर बरोबर क्यू एम भागिले एम आर बरोबर क्यू एम भागिले एम आर. कोन दुभाजकाचं हे प्रमेय आहे. पी एम हा कोन क्यू पी आरचा दुभाजक आहे. कोन पी हा ज्या दोन बाजूने तयार झालेला आहे पी क्यू आणि पी आर यांच्या या बाजूंचं गुणोत्तर एका बाजूला, दुसऱ्या बाजूला क्यू एम भागिले एम आर. या ठिकाणी हा कोन दुभाजक क्यू आर क्यू आरला जिथं छेदतोय तो एम बिंदू, क्यू आरचे दोन भाग करतोय त्यांचं गुणोत्तर त्या भागांचं क्यू एम भागिले एम आर आणि पी क्यू भागिले पी आर समानच आहेत. किमती घालायच्या आहेत. पी क्यू आणि भागिले पी आर सात छेद तीन बरोबर क्यू एम तीन पॉईंट पाच आणि एक पॉईंट पाच, तीन पॉईंट पाच छेद एक पॉईंट पाच, सात छेद तीन बरोबर दशांश चिन्ह दुसऱ्या ठिकाणी असल्यामुळं गेले पस्तीस भागिले पंधरा, पाच सत्ते पस्तीस, पाच त्रिक पंधरा, सात छेद तीन बरोबर सात छेद तीन, दोन्ही समान आहेत या ठिकाणी. म्हणून या ठिकाणी पी एम हा कोन क्यू पी आरचा दुभाजक आहे, किरण पी एम, म्हणून हा कोन क्यू पी आरचा दुभाजक आहे. त्यानंतर त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन आर पी क्यूचा दुभाजक पी एम हा आर क्यूला एममध्ये छेदतोय. कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार पी आर भागिले पी क्यू बरोबर आर एम भागिले एम क्यू. या ठिकाणी पी आर भागिले पी क्यू बरोबर आर एम भागिले एम क्यू हे कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार लिहावं लागेल, कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार. मग पी आर भागिले पी क्यू सात छेद दहा, आर एम भागिले एम क्यू सात छेद दहा. या ठिकाणी एक आणि दोनवरून एक व दोनवरून समान नाहीत, पी आर भागिले पी क्यू आणि आर एम भागिले एम क्यू समान नाहीत, म्हणून या ठिकाणी किरण पी एम हा कोन क्यू पी आरचा दुभाजक नाही, म्हणून किरण पी एम हा दुभाजक नाही कोन क्यू पी आरचा. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर नंबर तीन, या ठिकाणी त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन क्यू पी आरचा दुभाजक पी एम आहे आणि एम हा बिंदू क्यू आरला छेदतोय. आर एम चार आहे आणि एम क्यू तीन पॉईंट सहा आहे. इथंसुद्धा त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन दुभाजकाच्या प्रमेयानुसार पी एम भागिले पी क्यू पी एम भागिले पी क्यू दहा छेद नऊ. ओके, तसेच आर एम भागिले एम क्यू आर एम भागिले एम क्यू आर एम भागिले एम क्यू चार छेद तीन पॉईंट सहा. या ठिकाणी चार पॉईंट शून्य म्हणजे चार तीन पॉईंट सहा म्हणजे चाळीस छेद छत्तीस. ओके, त्यामुळं चार दहा चाळीस वरती खाली अंशाला आणि छेदाला चारनं भाग जातोय, चार दहा चाळीस, चार नऊ नव्वे छत्तीस. ओके, या ठिकाणी आर एम भागिले एम क्यू दहा छेद नऊ आलं, हे दुसरं, आणि हे पहिलं दहा छेद नऊच आहे पी एम भागिले एम क्यू एक आणि दोनवरून, एक व दोनवरून पी एम भागिले पी क्यू बरोबर आर एम भागिले M Q. Okay, P M भागिले पी क्यू बरोबर आर एम भागिले एम क्यू. त्यामुळं किरण पी एम हा कोन क्यू पी आरचा दुभाजक आहे. Okay, in triangle P Q R, P Q is equal to seven, P R is equal to three, Q M is equal to three point five आणि M R is equal to one point five. Here P Q upon P R is equal to seven upon three and Q M upon M R is equal to three point five upon one point five. Point point cancel. Dividing numerator and denominator, we get five into seven thirty-five, five into three fifteen, seven upon three, seven upon three, it is equal. That means P Q upon Q R is equal to Q M upon M R. Therefore, Ray Q ray P M is a angle bisector of angle Q P R. Okay. In second triangle, here P Q upon P R is equal to P Q upon or P P R upon P Q is equal to seven upon ten is equal to R M uh, and R M upon M Q is equal to six upon eight. Here seven upon ten is not equal to six upon eight. That means P R upon P Q is not equal to R M upon M Q. Therefore, ray P M is uh, not bisector of angle Q P R. Okay. In third triangle P Q R, here P R upon P Q is equal to ten upon nine. Okay. ten upon nine. आणि R M upon M Q, R M upon M Q four upon thirty six, four upon three point six. Four means four point zero upon three point six. Cancelling decimal points, we get forty upon thirty six. Dividing numerator and denominator by four, we get ten upon nine. R M upon M Q also ten upon nine. Here P M upon P Q is also ten upon nine from first and this is second. P M upon M Q is equal to R M upon M Q. That means ray P M is a angle bisector of Q P R. Okay. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी हा पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये प्रोत्साहन द्या. धन्यवाद.